अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या साहित्य पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. प्रसिद्ध साहित्यिक यु एम पठाण आणि सदानंद मोरे यांच्या हस्ते खंडेराव शिंदे, बाबासाहेब सौदागर, संजय कळमकर या साहित्यिकांना हे पुरस्कार वितरित करण्यात आले.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या श्री शिवाजी मध्यवर्ती सहकारी ग्राहक भांडाराचा सुवर्ण महोत्सव तसेच हुतात्मा छत्रपती चौथे शिवाजी महाराज राज्य साहित्य पुरस्कार प्रदान सोहळा सकाळी न्यू आर्ट्स कॉलेज येथे ज्येष्ठ साहित्यिक व संत साहित्याचे गाढे अभ्यासक प्राचार्य डॉक्टर पठाण यांच्या हस्ते व प्राचार्य डॉक्टर सदानंद मोरे यांच्या अध्यक्षतेखाली झाले. नगर जिल्हा व छत्रपती घराण्याचे नाते खूप जुने. मालोजीराव भोसले यांनी वेरूळ बाहेरची पहिली जहांगिरी श्रीगोंदा तालुक्यात होती. खऱ्या अर्थाने छत्रपतींचा उदय नगर जिल्ह्यातून झाला. करवीर संस्थानची गादी व छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्यावरील अन्यायाविरोधात सर्व जाती धर्मातील लोक एकत्रित आले होते. जिल्हा मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या तर्फे या वर्षीपासून हुतात्मा छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या नावाने सुरू करण्यात आले. साहित्य पुरस्कार ही साहित्य वर्तुळातील एक मोठी घटना आहे. छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या कार्याची नव्या पिढीला माहिती व्हावी यासाठी संस्थेने स्वीकारलेला व्यापक दृष्टिकोन हा स्तुत्य असल्याचे प्राचार्य मोरे यावेळी म्हणाले.
आठ वाजता शिवाजी महाराजा चौथे शिवाजी महाराजांची पूजा करतो. हे कुठंही होत नाही महाराष्ट्रात. तेव्हा महाराष्ट्र महाराजांच्या चौथे शिवाजी महाराजांची जी कीर्ती होती त्या वयामध्ये, दहा विसाव्या वर्षामध्ये ती पुस्तक रूपात सुरुवातीला पैसे मिळाले, ते सुद्धा आम्हाला काही अडचणीमुळं छापून तयार नाही झालं नाही. ती आम्ही लवकरच दोन्ही पुस्तकं छापून तयार करणार आहोत. चौथे शिवाजी महाराज हे खरे म्हणजे शाहू महाराजांचे दत्तक वडील. बा तुम्ही विचार करा, त्या बाईचं वय किती असेल, चौथे शिवाजी महाराजांच्या ज्या बायकोचं वय किती असेल आणि तिनं दत्तक घेतलेला मुलगा हे शाहू महाराज, या वयात त्यांच्या वयात किती फरक असेल. तेव्हा अशा पद्धतीचं हे राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण हे खऱ्या अर्थाने आत्ताच्या एका वक्त्यांनी सांगितलं की हे शिवाजी महाराज माझ्या देशामध्ये छत्रपती हे होऊन गेले. छत्रपती हे फक्त आपल्या महाराष्ट्रातच मला वाटतं तयार झाले.
प्राचार्य डॉक्टर पठाण यांनी आपल्या मनोगतात छत्रपतींचा महाराष्ट्र हा कधीच असहिष्णू नव्हता व नाही. संत मंडळी आणि त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून तो सहिष्णू असाच घडला असल्याचे यावेळी सांगितले. कार्यक्रमात सर्वश्री खंडेराव शिंदे व डॉक्टर राजे व डॉक्टर राजशेखर सोलापुरे, प्राचार्य बाबासाहेब सौदागर, कवी हनुमंत चांदगुडे, डॉक्टर संजय कळमकर, डॉक्टर बालाजी जाधव यांना तसेच नटवर्य रमा कामत यांना मरणोत्तर साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष माधवराव मुळे, पदाधिकारी सर्वश्री रामनाथ वाघ, जी डी खानदेशे, नंदकुमार झावरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर व साहित्यप्रेमी उपस्थित होते. सूत्रसंचलन प्राचार्य उगले यांनी केले. संस्थेच्या सहसचिव ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे यांनी आभार मानले.
मला ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस सुदैवानं माझ्यातला साहित्यिक जागा होता, म्हणून मी प्रामाणिकपणे सांगितलं नाही मला या पुस्तकाला काही पुरस्कार मिळालेला नाही, आणि त्या खरं बोलण्याचा फायदा झाला आणि मला पुरस्कार मिळाला. म्हणजे पुस्तक कसं आहे त्यापेक्षा शेवटची सिच्युएशन फार महत्त्वाची होती आणि त्यावेळेस माझ्यातलाच, म्हणून त्यानंतर मी ठरवलं की शक्यतो जास्त खरं बोलण्याचा प्रयत्न आपण करावा, त्यामुळे सुद्धा फायदा होऊ शकतो. बे एक बे मध्ये अनेक कथा आहेत, शैक्षणिक आहेत, सामाजिक आहेत, राजकीय आहेत. ती छोटीशी बे एक बे नावाची कथा आहे, जे शिक्षकांना अशैक्षणिक कामं दिले जातात. गुरुजी साडेदहा वाजता मुलांना तो पाढा शिकवायला सुरुवात करतात. बे एक बे, बे दुने, बे दुने म्हणता क्षणी दरवाजात तलाठी येऊन उभा राहतो, जनगणनेची ऑर्डर असते. पंधरा वीस मिनिट तिथं जातात. तलाठी गेल्यावर गुरुजी संतप्त भावनेनं पुन्हा सुरू करतात, बे एक बे, बे दुने. तेवढ्यात मुख्याध्यापक दारात येतात, गॅस संपला, पळा.
हात म्हणून पडत असते तर कधी तुम्ही टाळी वाजवून त्याला प्रोत्साहन देत असता. हे प्रोत्साहन नगरच्या या ऐतिहासिक भूमीमधून मिळतंय ही फार मोलाची गोष्ट आम्ही सर्वजण मानतो आहोत. मित्रांनो, ज्या छत्रपतींच्या नावानं हा पुरस्कार मिळतोय त्याच्यासाठी सर्वात जास्त आनंद आहे, कारण अवघ्या विसाव्या वर्षी ज्या माणसानं बलिदान दिलं समाजामध्ये पुरस्कार वापसी चालू आहे आणि तुम्ही आम्हाला पुरस्कार देताय, ह्या दोन्ही परंपरा आम्ही इथं जोपासतोय.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.